स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्श रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशन पासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्श रेसिडेन्सी. आपलं स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा. आर्श रेसिडेन्सी, नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क 8317230123. कर्जत पोलीस ठाणे हद्दीत येत असलेल्या उमरोली गावात अज्ञात चोरट्यांनी घर फोडून कपाटातील सोन्याचे दागिने असा 1 लाखाचा ऐवज चोरला आहे. घर मालक फिरायला गेले असल्याचा फायदा घेत चोरट्यांनी रात्रीच्या सुमारास घराच्या दाराचे कडी कोयंडा कुलूप फोडून ही चोरी केली आहे. दरम्यान याबाबत घर मालकानं कर्जत पोलीस ठाण्यात धाव घेत लेखी तक्रार देऊनही आज 4 दिवस उलटले असताना अद्याप कर्जत पोलीस प्रशासन घटनास्थळी पोहोचलेच नसल्याचा गंभीर आरोप यावेळी घर मालकानं केलाय. उमरोली येथील राहणारे मंगेश जाधव हे आपल्या कुटुंबासोबत शनिवार दिनांक 4 जानेवारी 2025 रोजी पहाटेच घर बंद करून पंढरपूरला फिरायला गेले होते आणि पंढरपूर फिरून जाधव कुटुंब हे 5 जानेवारी रोजी रात्री उशिरा घरी परतले. दरम्यान घरी पोहोचलेले जाधव कुटुंब यांना आपण घराला लावलेलं कुलूप खाली तुटलेल्या अवस्थेत दिसून आलं, तर घरातील कपाट उघडलेल्या अवस्थेत होतं आणि लॉकरमधील सोन्याचे दागिने गायब असल्याचं दिसलं. अज्ञात चोरट्यांनी बंद घर पाहून अंधाराचा फायदा घेत घर लुटलं होतं. चोरट्यांनी कपाटातील लॉकरमधून सोन्याची चैन आणि कानातील दागिने असे 1 तोळ्याच म्हणजेच 1 लाखाचा ऐवज चोरून चोर लंपास झाले होते. याबाबत घरमालक मंगेश जाधव यांनी कर्जत पोलीस ठाण्यात धाव घेत लेखी तक्रार दाखल केली, परंतु आज या घटनेला 4 दिवस उलटून गेलेत, तरी सुद्धा पोलीस प्रशासनानं आपल्या घरी एकदाही फेरी मारलेली नाही किंवा आपली विचारपूस केलेली नाही असं घर मालकीण मानसी मंगेश जाधव यांनी आपली कैफियत मांडली आहे.
मी मानसी मंगेश जाधव, उमरोली येथे राहते. आम्ही पंढरपूरला 4 तारखेला पंढरपूरला गेलो होतो, तेव्हा आमच्या घरात कोणी नव्हतं. हे बघून रात्रीचे आमचा घर फोडला आणि चोरी झाली. आम्ही पोलीस कंप्लेंट केली, पण तिथले कोणी अजून आलेले नाही आहेत. 3 दिवस झाले. फक्त ते बोलले आम्हाला का फोन करू, पण अजूनपर्यंत त्यांनी काही ॲक्शन घेतलेली नाही आहे. आमच्या घरातील दागिने गेलेले आहेत. 1 लाखापर्यंत दागिन्याची चोरी झालेली आहे.
एकूणच कर्जत पोलीस ठाणे हद्दीत मागील काही महिन्यात चोरीच्या घटनेत झालेली वाढ पाहता अद्यापही काही गुन्हे उघडकीस आलेले नाहीत. त्यातच रस्त्यावर महिलांना सोनसाखळी चोर लुटण्याच्या घटनाही समोर असताना घरफोडीचं प्रकरण पुढे येऊ लागल्याचं चित्र असताना पोलीस प्रशासनाच्या कारभारावर प्रश्नचिन्ह उपस्थित केलं जातंय. त्यामुळे आता तरी कर्जत प्रशासन याबाबत गांभीर्यानं घेणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Bureau report, Maharashtra news 24.